नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पी एम किसानचा लाभ घ्यायचा असेल तर खालील पंधरा कामे आपल्याला आवश्यक आहे, ते करावे लागेल तर तुम्हाला पी एम किसानचे हप्त्याचे पैसे मिळतील. तर ते काय ते बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांनो, तुम्ही जर पी एम किसान योजनेसाठी अद्यापही अर्ज केला नसेल तर तुमच्यासाठी ही शेवटची संधी असणार आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या आधी पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन मोबाईलवरून मोफत अर्ज करू शकणार आहात. यामध्ये अर्ज करताना अडचण येत असल्यास तुम्ही तलाट्याकडे जाऊ अथवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन या योजनेसाठी नवीन अर्ज करू शकणार आहात. तर मित्रांनो, पी एम किसानचा लाभ घेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीसमध्ये अनेक अडचणी आल्याच आपण पण पाहिल्या आहेत. यामध्ये अनेक शेतकऱ्यांना अद्यापही लँड सीडिंगबद्दल अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांच्या नावावर स्वतंत्र सातबारा असताना देखील पी एम किसानच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये लँड सीडिंग म्हणजे लोड सीडिंग नो हा एरर दाखवत आहे. लँड सीडिंग दुरुस्तीसाठी तुम्हाला तुमच्या जमिनीची माहिती अद्ययावत करावी लागणार आहे. यासाठी तुम्हाला तुमचा सात बारा किंवा आठ उतारा घेऊन तलाठी कार्यालयात जायचं आहे आणि तिथून तुमच्या जमिनीची माहिती अद्याप करून घ्यायची आहे. तलाठी कार्यालयात लँड सीडिंग अपडेट करत नसतील तर तुम्हाला तुमची कागदपत्र घेऊन तहसील कार्यालयात जायचं आहे. त्या ठिकाणी संबंधित पी एम किसान अधिकाऱ्याशी भेट घेऊन तुम्हाला तुमची लँड सीडिंग अपडेट करून घेणे आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही हे काम करणे अनिवार्य आहे. पी एम किसान योजनेचा लाभ देत असताना अनेक वेळा चुकीच्या पद्धतीने आणि अपात्र शेतकऱ्याकडून या योजनेचा लाभ घेत असल्याचे लक्षात आले आहे आणि त्यानंतर यावर तोडगा काढण्यासाठी पी एम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले होते. आता मित्रांनो, यामध्ये अजूनही अनेक शेतकरी प्रलंबित असल्याचे सांगण्यात येत आहेत. मात्र पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस नंतर जे शेतकरी के वाय सी करणार नाहीत अशा सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेपासून कायमचे बाद करण्यात येईल. तर ई के वाय सी करण्यासाठी शेतकऱ्यांनी पी एम किसानच्या वेबसाईटवर जाऊन आपले आधार कार्ड व नंबर व मोबाईल नंबर टाकून अगदी काही मिनिटात ही के वाय सी करता येणार आहे आणि यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क ठेवण्यात आले नाही. त्यामुळे तुम्ही जर पी एम किसान लाभार्थी असाल तर लगेच के वाय सी करून घ्या. पी एम किसानचा लाभ दोन हजार तेवीसपासून डेबिटद्वारेच शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आल्याने शेतकऱ्यांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नसल्यास असे देखील शेतकरी या योजनेपासून आता वंचित राहणार आहेत.
तर त्यामुळे तुम्ही देखील आजच आपला आधार कार्ड बँकला खाते लिंक करून घ्यायचे आहे अथवा पोस्टात जाऊन तुम्हाला खाते उघडावे लागणार आहे. म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट ओपन करावे लागणार आहे. आता यावरील सर्व कामे फक्त आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या आधी सर्व लाभार्थी शेतकऱ्यांनी करायचे आहेत. आणि तुम्ही जर अजूनही पी एम किसान योजनेचा लाभ घेत नसाल तर ह्या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आजच तुम्ही तुमचा अर्ज भरायचा आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.